आज या ठिकाणी विटा येथे मी उमेदवारी अर्ज प्रभाग 6मधून दाखल केलेला आहे. तर हा उमेदवारी अर्ज जो दाखल केला आहे हा आम्ही विकास कामासाठी केलेला आहे. आता मागच्या एक 4-5 वर्षाची कामे झालीत, जवळजवळ आजपर्यंत भाऊंच्या माध्यमातून, भैयांच्या माध्यमातून, भाऊंच्या माध्यमातून 150 करोडची कामं विट्यात जवळपास झालेली आहेत. आमच्या वार्डात पूर्ण रस्ते झालेले आहेत, गटारे झालेले आहेत. रस्ते एवढे सुपेरियर झालेत की त्याच्यावर मुले स्केटिंग खेळतात, एवढे छान रस्ते झालेत. पाण्याचा प्रश्न देखील या ठिकाणी सोडवण्यात आलेला आहे. 78 कोटची वाझरची पाईपलाईन मंजूर झालेली आहे, 6 टाक्या मंजूर झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीनं भैया दादा विकास कामं करत आहेत, तर त्यांना आपण विटेकरांनी ताकद दिली पाहिजे. आपली ताकद या मतातून दाखवली पाहिजे. आता जे आपल्याला जे आता जे लोक आहेत ते भुरळ पाडणारे लोक येतील, आता ते निवडून जातात पण त्या वार्डात ते फिरकत पण नाहीत. ते भुरळ पाडणारे लोक प्रत्येकाच्या दारोदार येतील, काहीतरी विनंत्या करतील, काहीतरी सांगतील, तर त्याला तुम्ही बळी जाऊ नका. आपलं मत आहे, मोलाचं मत आहे, ते मत देणं गरजेचं आहे. आणि आम्हाला इथून पुढे विकासाची संधी मिळावी. आम्ही जनतेत असतोय, ग्राउंडवर असतोय, सगळ्यांच्याबरोबर फिरत असतोय, सगळ्यांच्या ग्राउंड लेवलनं काम करत असतोय. गेली 8 वर्ष झालं मी जिल्हा प्रमुख म्हणून युवा सेनेचं काम करतोय. तर आम्हाला लोकांनी 6 नंबर प्रभागातील लोकांनी संधी द्या असं आमचं मत आहे. आणि शिवसेना धनुष्यबाण या चिन्हावर आम्ही हा अर्ज भरलेला आहे आणि लवकरात लवकर छाननी होऊन सर्व काही मार्गी लागेल. फक्त मत हे विचार करून द्या, विकासाला मत द्या. अजून बरीच कामं बाई भाषणात प्रत्येक वेळी सांगितलेले आहेत की आम्हाला या ठिकाणी नाट्यगृह होतं, ते आपल्याला जागा नसल्यामुळं आटपाडीला द्यावं लागलं. परत क्रीडा संकुलची अवस्था आत्ता आपण बघितल्या. क्रीडा संकुल आम्ही रोज व्यायाम करणारे लोक आहे, आम्हाला माहीत आहे काय अडचण आहे ते. त्यामुळं व्यायाम करायला जागा असणं, बरेच काम आहेत. दवाखाना आहे आपला जिल्ह्याचा, जो उपजिल्हा रुग्णालय जे होणार होतं त्याचा पण बायाचा प्रयत्न चालला आहे. परवा घरपट्ट्याच्या वाढून आलेल्या, त्या घरपट्ट्याच्या वाढून आलेल्या त्याच्यावर स्थगिती घेतल्या बायांनी. अशा पद्धतीने कामं चालू आहेत. तर तुम्ही आम्हाला चांगल्या ताकदीनं निवडून द्या, एवढे बोलतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
तुम्ही आता रिंगणात उतरला आहात, लोकांच्याच आहात तुम्ही, काय प्रतिसाद आहे लोकांना?
लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. प्रत्येकजण येऊन भेटत आहे आम्हाला की ताकदीनं लढवा, कामाला लागा, तुमच्याबरोबर आहे.
चालू आहे.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.